चला तर आज ना आपण चिकनची एकदम चमचमीत अशी भाजी बनवूया. एकदम साधी आणि सिंपल रेसिपी आहेत, एकदम झटपट तयार होणारी, जास्त मसाले पण नाही आणि एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. तर चला पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना मी एक चिकनची भाजी बनवत होते, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करूया. तर बरेच दिवस झाले होते घरामध्ये नॉनव्हेज काय बनलं नव्हतं आणि आणलं पण नव्हतं, तर त्यामुळं मग आज आणलं होतं. तर म्हटलं चला आज भाजी पण बनवूया आणि सोबतच रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करूया. बऱ्याच दिवसापासून कुठली रेसिपी टाकली नव्हती, तर मग त्यामुळंच तर नाही तर सगळ्यात अगोदर मी ना चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घेतल्याच्यानंतर त्यामध्ये ना मी बारीक कट केलेला कांदा घातला, अर्धा चम्मच हळद हळदी पावडर घातली, अर्धा चम्मच मीठ घातलं आणि त्याला सगळं छान असं मिक्स करून घेतलं आणि गॅसवर कढई ठेवून त्याला छान असं वाफ देऊन घ्यायचे आहेत. तर इथं वाफ देत होती तोपर्यंत ना मी मसाला वगैरे काढून घेतला. तर मसाला काढत होते तर एकदम आपल्याला झाकण न ठेवता त्याला वाफळून घ्यायचं आहे, त्याचं जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं. आणि बघू शकता इथे आहे ना अगदी दहा मिनिटामध्ये त्याचं पाणी सगळं आटलेलं आहे. आपण पाणी त्यामध्ये घातलंच नव्हतं. तर त्यानंतर सगळं पाणी त्याचं आटून गेल्याच्यानंतर आपल्याला आहे ना गरम पाणी त्यामध्ये घालायचं आहे. तर इथं बघू शकता इथं मी साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं आणि मग मी त्यामध्ये घालून घेतलं, अगदी दोन ग्लास पाणी घालून घेतले आहे त्यामध्ये. आणि पाणी घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला झाकण टाकून ठेवून आपल्याला पुन्हा पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर ना इकडं आता मसाला पण काढला होता. मसाल्यामध्ये कांदा, आलं लसूण, थोडेसे खडे मसाले होते आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, साईडला कोथिंबीरच्या काड्या पण होत्या, ते पण मी इथं यूज करत होते. तर मसाला काढून झाला होता. आता सगळ्यात अगोदर ना मसाला इथं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मी ना एकदम साधे सिंपल पद्धतीनं करत असते. आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, पण मी तर एकदम साधे सिंपल पद्धतीनंच करत असते. आणि मग इथं ना मी दोघांसाठीच भाजी बनवायची होती, तर त्यामुळे मग मी मसाला पण थोडाच घेतला होता. सगळ्यात अगोदर ना तव्यावर थोडंसं नॉर्मल असं तेल घालायचं आहे. तेल घातल्याच्यानंतर जो आपण कट केलेला कांदा होता तो घालून घ्यायचा. कांदा थोडासा गुलाबी रंग आला की त्याला त्यामध्ये लगेच आलं आणि लसूण ते पण घालून घ्यायचं आहे. जे खडे मसाले होते ते पण घालायचे, मिरच्या सगळं मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि लगेच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं मी कोथिंबीरच्या काड्यांचा उपयोग केलेला आहे, तर यामध्ये खूप छान असं जीवनसत्व असतं. मग लगेच ना आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि बघू शकता इथं छान असा आपला मसाला तयार आहे. तर मी ना एका साईडला अगोदरच ना आलं लसूणची पेस्ट पण तयार करून घेतली होती. आणि इथं बघू शकता इथं चि चिकन पण आपलं छान असं शिजवलेलं शिजून झालेलं आहे. लगेच ना आपल्याला त्याच कढईमध्ये पुन्हा भाजी बनवायची आहे. त्याच कढई गॅसवर ठेवायची आहेत आणि दोन चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. तर बघू शकता तेल छान गरम झाले की त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट होती ना ती घालून घ्यायची आहे. ती प तिला पण छान असं परतून घ्यायचं आहे एकदम तिला कलर चेंज होईपर्यंत.
छान असं परतून झाल्याच्यानंतर जो आपण मसाला बनवलेला होता ना तो मसाला आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मसाला आपल्याला त्यात टाकून घ्यायचा आहे आणि मसाला टाकला ना त्याला पण छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. ते अगदी तेल साईडला होईपर्यंत असं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे अगदी पाच ते सात मिनटं. एकदम कमी गॅसवरच परतून घ्यायचं आहे, नाहीतर आपला मसाला जळण्याची शक्यता असते. तर तुम्हाला हवं तर तुम्ही इथं टोमॅटो पण यूज करू शकता, पण मी अभिला टोमॅटो टाकलं की थोडंसं आंबटसर लागतं त्यामुळं. मग इथं छान असा मसाला परतून झाला. त्यानंतर मी यामध्ये मसाले घातले होते. तर चिकन मसाला, लाल मिरची पावडर घातली होती, त्यामध्ये थोडासा गरम मसाला घातला, थोडीशी हळद पावडर घातली आणि छान असं त्याला परतून घेतलं. त्यानंतर थोडीशी प मसाल्यामध्येच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आणि छान असं आपल्याला अगदी दोन ते तीन मिनटं पुन्हा आपल्याला परतून घ्यायचं आहे. सारखं सारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून नाहीतर आपला मसाला खाली पण लागू शकतो. बघू शकता छान असा मसाला परतून झालेला की आपल्याला जे आपण चिकन शिजवून घेतलं होतं ना ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं चिकन पण शिजलं होतं आणि मसाला पण एकदम आपल्या मसाल्याचा कलरच चेंज झालेला आहे एकदम. तोपर्यंत छान असं परतून घेतलं, त्यामध्ये चिकन घातलं आणि पुन्हा आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असं याला परतून घ्यायचं आहे. छान परतून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये ना पाणी आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं आहे. जेवढे आपल्याला ग्रेव्ही पाहिजेत ना तेवढं आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. तर मी ना मी थोडंच बनवत होते, तर त्यामुळे मग मी ना इथं एक ग्लासच पाणी घातलेलं आहे. तर बघू शकता आणि एक ग्लास पाणी घातले की पुन्हा आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये वरतून ना थोडीशी कोथिंबीर आपल्याला ॲड करायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने थोडीशी क कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आपल्याला लगेच झाकण टाकून ठेवून त्याला पुन्हा अगदी पाच ते सात मिनटं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. एकदम छान असं मंद गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे. आता इकडं आपली भाजी शिजत होती तोपर्यंत लगेच इकडं ना भाकरी पण बनवून घ्यायच्या होत्या. तर आभी भाकरी खात नाही आणि मग त्याच्यासाठी मी चपा चपाती बनवलेली होती, पण म्हटलं माझ्यासाठी एक भाकरी बनवावी. मग इथं मग मी छान अशी एका साईडला भाजी होत होती तर दुसऱ्या साईडवर गॅसवर तवा ठेवून घेतला आणि छान अशी इथं बाजरीची भाकरी मी बनवून घेतली. तर एकच बनवली होती आणि मोठी बनवली होती, तर दोन दोन बनवायचा खूप कंटाळा आला म्हणून मग एकच मोठी बनवली होती. तर एकदम साध्या पद्धतीने एकदम सिंपल अशी छान अशी बाजरीची भाकरी. तर बाजरीची भाकरी खायला खूप टेस्टी लागते आणि चिकनसोबत म्हटलं की चपाती एवढी खास लागत नाही, तर बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी खूप छान लागते. तर छान अशी इथं बाजरीची भाकरी मी बनवून घेतली, लगेच तव्यावर ठेवून टाकून घेतली. छान असं पाणी साईडनं लावून दोन्ही साईडनं छान असं वरतून पाणी लावून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि आपली छान अशी भाकरी इथं आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर एका साईडला गॅ आपली भाजी पण बनत होती. तर मग इथं तोपर्यंत इथं भाकरी पण बनवून घेतली. तर खूप मोठी मी भाकरी बनवली होती. तर म्हटलं दोन दोन करू करण्यापेक्षा एकच मोठी करावी. मग छान अशी भाजी भाकरी भाजून घेतली आणि ना तव्यावर मी थोडीशी भाजली. त्यानंतर मी ना गॅसवर भाजली होती, कारण की गॅसवर भाजली भाकरी भाजली ना तर खूप म्हणजे अशी खरपूस होते, कडक होते आणि मला कडक भाकरी खूपच आवडते. तर त्यामुळं मग मी ना गॅसवर भाजून घेतली होती. गॅसवर भाजली ना तर खूपच छान टेस्ट लागते. तर अशा पद्धतीने बघू शकता टम्म अशी फुगली होती भाकरी आणि एकदम कडक पण खरपूस झाली होती. इकडं भाकरी पण तयार झाली आणि इकडं लगेच आपली भाजी पण तयार झाली होती. बघू शकता तुम्ही किती छान आपली इथं भाजी तयार झाली आहे. तर दिसता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी एवढी मस्त छान अशी तयार झाली होती आपली भाजी चिकनची. आणि मग इथं फायनली माझा सगळा स्वयंपाक झाला आणि आबी लगेच बसला होता जेवायला. <clears throat> त्याला तर खूप आवडती भाजी, त्याचे नॉनव्हेज म्हटलं की त्याचं फेवरेट आहे. तर मग लगेच त्याला जेवण दिलं आणि तो लगेच जेवायला बसलेला होता. तर तो बघा काय म्हणतो. तर त्याला तर खूप आवडली. तर तुम्हाला पण व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर परत भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.